भिवंडी लोकसभेतून अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांनाच प्रचंड मतांनी निवडून द्या, प्रहारचे नेते बच्चू कडू यांचे कल्याण भिवंडीकरांना आवाहन. कल्याण आंबिवली येथे चौका चौकात विजय निर्धार यात्रेचे जल्लोषात स्वागत. दहा आंदोलनाची ताकद एका मतदानात आहे, तेव्हा विचार करूनच मतदान करा. बच्चू कडू निलेश सांबरे यांच्या प्रचाराला मला येता आलं याचं मी भाग्य समजतो. तुम्ही किती आहेत आणि कोण विरोधात आहे हा विषय महत्त्वाचा नाहीये, तर आपण किती आहोत आणि काय आहोत हे महत्त्वाचे आहे. आज खरी परीक्षा उमेदवाराची नाही तर मतदाराची आहे. मी जेव्हा निवडणुकीला उभा होतो तेव्हा माझ्या सोबत कोणताच पक्ष नव्हता, कोणताच धर्माचा झेंडा नव्हता की दिल्ली मुंबईचा कोणता मोठा नेता नव्हता. आपल्यासारखी जनता होती म्हणून बच्चू कडू निवडून आला. हे जर एका मतदारसंघात होऊ शकतं तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात एक कार्यकर्ता आम्ही का निवडून देत नाही हा ख्या अर्थाने प्रश्न आहे, असे प्रतिपादन प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते आमदार बच्चू कडू यांनी भिवंडी लोकसभेतील अपक्ष उमेदवार जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या कल्याण येथील प्रचार सभेत बोलताना केले. काम करणाऱ्या निलेश सांबरे सारख्या माणसाच्या पाठीशी उभे राहण्यासाठी मजबूतीने एकत्र या आणि त्यांना मोठ्या मतांनी निवडून आणा. गरिबांसाठी कानाकोपऱ्यातून लढणारा एक एक माणूस जरी तयार झाला तरी शेतकरी आणि कष्टकरी हा सुखाने झोपेल. म्हणूनच निलेश सांबरे सारखी व्यक्ती ही या व्यवस्थेत आली पाहिजे, असे सांगत आमदार कडू यांनी निलेश सांबरे यांना निवडून आणण्यासाठी उपस्थित जनतेला आवाहन केले. रवींद्र जाधव, कल्याण.
आणि कल्याण करणारा उमेदवार आहे. आणि महाराष्ट्रात राजूजी शेट्टी आणि त्याच्यानंतर जाहीर सभा फक्त निलेशजी सांबरे यांची घेतली. त्यांची ओळख आमच्यासाठी रुग्णसेवक म्हणून आहे. एक सामान्य माणसासाठी धावणारा एक कार्यकर्ता म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो आणि मग मला असं वाटलं की आपण त्यांच्या प्रचार सभेला गेलो पाहिजे. तर कार्यकर्ता उभा राहत नाही, राहिलेला कार्यकर्ता हा टिकला पाहिजे, लढला पाहिजे, याच्यासाठी पाठिंबा आहे. दोनही पक्ष काँग्रेस आणि भाजपा हे दोघे जण धर्माची नाती जुळ जुळवतात, पण या धर्मा या हिंदुस्थानामध्ये कन्याकुमारी ते काश्मीरपर्यंत आणि कट से कट तक जे काही हत्या झाली ना ती शेतकऱ्याची झाली, मजुराची झाली, बेरोजगारांना आत्महत्या सगळ्यात जास्त केल्या. तो हिंदू आहे का मुसलमान आहे याचा शोधा शोधाशोध घेतल्यापेक्षा तो मरतोय कोण हा महत्त्वाचा आहे. आणि हे आमचे नेते लोक हे सांगतच नाही.
एखादा धर्मातल्या माणसानं कुठंतरी दंगलीत मेलं तर त्याचं उहापोह होतं, पण साडेतीन लाख शेतकरी जेव्हा आत्महत्या करून मरतोय त्याची साधी न्यूज पण होत नाही, याचं दुःख आहे. भाऊ, इथं बत्तीस चौतीस हजार एकरावर मुंबई आहे, त्यातले सहा हजार एकर जमीन फक्त सहा लोकेजवळ आहे. एकट्या गोदरेजजवळ तीन हजार एकर जमीन आहे. काय सिलिंग लावत नाही? तिथं झोपायला व्यवस्था नाही आहे, पाय पसरू शकत नाही जो मुंबईतला झोपडपट्टीतला माणूस, त्याला राहायला घर नाही आहे. पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं अन्न वस्त्र निवारा. मग निवारा कुठं गेलाय? कोणा छिनला निवारा? सहा हजार एकर जमीन सहाच लोकांजवळ राहत असन आणि बाकीच्या लोकांना, कष्ट करणाऱ्या लोकांना, कामगारांना झोपायला घरही भेटलं नसेल तर मग मला वाटतं हे प्रश्न लोकांना त्यांना विचारले पाहिजे. धर्म आणि जातीच्या आड घेऊन आमच्या हक्काची लढाई थांबता कामा नये. त्या सामान्य माणसाची लढाई अधिक मजबूतीनं लढा उभी राहिली पाहिजे म्हणून ही उमेदवारी आहे.
गेल्या पंधरा वीस दिवस झाले लोक भिवंडी लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. भारतीय वंचित बहुजन आघाडी, प्रहार, कुणबी एकीकरण समिती महाराष्ट्र व इतर सगळ्या छोट्या मोठ्या अनेक संघटनांच्या पाठिंब्याने मी अपक्ष म्हणून निवडणूक लढत आहे. एक शेतकऱ्याचा मुलगा, त्या विरोधात भारतीय जनता पार्टी आणि दुसरा उमेदवार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. या दोन उमेदवाराविरुद्ध माझ्यासोबत असलेले ज्या समविचारी महाराष्ट्रातील अनेक संघटना, अनेक जिल्ह्यातून आलेले आमचे पदाधिकारी, आमचे शेतकरी बांधव व इतर सर्व समाजाचे, विदर्भ राहू दे, मराठवाडा राहू दे, उत्तर महाराष्ट्र राहू दे, पश्चिम महाराष्ट्रातून आलेल्या हजारोच्या संख्येने सर्व पदाधिकारी यांच्या ताकदीने मी निवडणूक लढत आहे. निवडणूक लढताना बच्चू भाऊ विरोधकांकडे बोलण्यासाठी काही मुद्दाच नाही. गेल्या दहा वर्षामध्ये इथे असलेल्या खासदारांनी काय काम केलं तर मी तर नाही सांगतोय, संपूर्ण कल्याण सांगतो. फक्त दिवाळी पहाट आणि गुढीपाडव्या व्यतिरिक्त खासदार कधी या कल्याण नगरीला दिसलेलेच नाहीये. दुसरा उमेदवार आहे बाळ्या मामा, तो फक्त निवडणुकीचा फॉर्म भरायला दोन हजार चौदाला दिसले होते. त्यानंतर दोन हजार एकोणीसला फॉर्म भरतो म्हणून सांगितलं होतं आणि आता दोन हजार चोवीसला निवडणूक व्हायच्या व्हायच्या अगोदर तीन महिने आधी शिंदे साहेबांकडनं परत ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आले आणि त्यांनी फॉर्म भरून त्यांनी चालू केला. आपल्याला सांगायला अनेक मुद्दे, आपण केलेलं काम सांगू शकतो का? एका शेतकऱ्याच्या मुलाने ठरवलं तर झडपोली सारख्या विक्रमगड तालुक्यातील छोट्याशा गावामध्ये दोनशे लोकवस्तीच्या गावामध्ये दोन हजार विद्यार्थ्यांना कायमस्वरूपी शिक्षण दिलं जातं. अगदी आठ आठ सीबीएसई शाळा खोदून गरिबांच्या मुलांनाही श्रीमंतांच्या मुलाप्रमाणे चांगल्या गुणवत्तेचं शिक्षण मिळालं पाहिजे यासाठी शाळा उघडल्या जातात, त्याही कुठल्याही प्रकारचं शुल्क न घेता.
देशाची शैक्षणिक व्यवस्था क- सुधारण्यापेक्षा आपल्यापासून सुरुवात केली का शेतकऱ्यांची, शेतमजुरांची, गोरगरिबांची मुलं डॉक्टर झाले पाहिजेत, I I टीला जाऊन इंजिनियर झाले पाहिजेत, ज्युडिशियलला जाऊन जज झाले पाहिजेत, सी ए झाले पाहिजेत, स्पर्धा परीक्षेचं फाउंडेशन करून स्पर्धा परीक्षेमध्ये मोठे अधिकारी झाले पाहिजेत. यासाठी बच्चूभाऊ देशातला पहिला प्रयोग करतो. इयत्ता नववी पासून क्लासेसची सुरू सुरुवात केलेली आहे. अगदी त्यासाठी आपल्या सर्व उद्योगधंदे जरी गुजरातला जातात अशा प्रकारे ओरड असली तरी गुजरातच्या अहमदाबादवरून I I T teacher आपण झडपोलीला आणलेले. तर आपल्याला.